नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत NPS सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे. निवृत्तीवेतन नियामक मंडळ अर्थात PFRDA ने गुरुवारी एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर UPS शिक्कामोर्तब केले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन मिळविता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत NPS सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे, असे PFRDAने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. हे नवीन नियमन 1 एप्रिल 2025 पासून लागू होतील. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सर्व श्रेणीसाठी नोंदणी आणि दाव्याचे अर्ज 1 एप्रिल 2025 पासून protein CRA http npscransdl.com.inच्या संकेतस्थळावर ऑनलाईन उपलब्ध असतील. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना UPS पर्याय उपलब्ध राहणार नाही. शिवाय पूर्ण खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम 12 महिन्याच्या मासिक सरासरीमधील मूळ वेतनाच्या 50% असेल, जो निवृत्तीपूर्वी लगेचच असेल आणि NPS अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत किमान 25 वर्षाची सेवा पात्रता असेल. या अधिसूचनेमुळे 23 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2004 पासून लागू झालेल्या UPS आणि NPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने UPSला मंजुरी दिली. जानेवारी 2004 पूर्वी लागू असलेल्या जुन्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळत असेल. धन्यवाद.